नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
मध्ये आपण पाहणार आहोत कोकणातला खास कच्च्या कोकमांची कढी. आता मी कच्ची कोकमं चुलीवरती उकडायला ठेवले.
कोकम कढीसाठी लागणारे इन्ग्रेडियंट: मिरची, पाच सहा लसणीचे दाणे, एक कांदा, जिऱ्याची पूड, हळद, मीठ, खोबरं, कोथिंबीर. आता यांना मिक्सरमध्ये लावून पेस्ट बनवणार आहोत. खोबऱ्याचा ओल्या खोबऱ्याचा मसाला होता तो पेस्ट रेडी आहे. फोडणी देण्यासाठी कढीपत्ता, लसूण, राई आणि गूळ काढून घेतला आहे.
फोडणीची तयारी चालू झाली आहे. लसूण आणि राई आता फोडणीला गेले आहे. बरोबर कढीपत्त्याची पानंही गेली आहेत, फ्रेश कढीपत्त्याची पानं. आणि जो खोबऱ्याचा ओला मसाला बनवला होता तो आता त्याच्यामध्ये ओतत आहोत. मग फोडणीचा खमंग वास सुटला आहे आणि आता त्या ओल्या खोबऱ्याच्या मसाल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता किती घट्ट खोबऱ्याचा मसाला झाला आहे आणि फोडणीचा वासही सुंदर आला आहे. खमंग वास सुटला आहे. आता हा मसाला
कोकमा ज्याला रातांबे म्हणतात ते त्यांची सालं काढून इथे आता का काढून घेत आहे सालं. हां, आता कोकमाच्या सगळ्या बिया काढ काढल्या आहेत
काढल्यात नाही काढल्या काढणार.
आणि रस आता तयार करतो आहोत. साईडला सगळी सालं जी वरची होती ती काढून ठेवली आहेत आणि फोडणीमध्ये गूळ टाकला आहे. आपल्या आवडीप्रमाणे आंबट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करून त्याची कमी जास्त करू शकता. या कोकमांमधलं वेस्ट मटेरियल सा साईडला काढले, बिया आणि सालं काढून घेतलेत बाजूला आणि हा ज्यूस या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. बियांपासून काढलेला रस हा इथे आता बाजूला काढून घेतला आहे आणि
इथे गॅसवरती तो
ओल्या खोबऱ्याचा मसाला आहे तो इथे शिजायला ठेवला आहे. आता हा पूर्ण रस त्या ओल्या खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये टाकून त्याला आता कडेपर्यंत शिजवणार आहोत. तुम्ही पाहू शकता कढी ऑलमोस्ट आता रेडी होते आहे आणि मी टाकलेला गूळ पण आता चांगल्या प्रकारे वितळला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे गूळ किंवा साखर टाकून त्याची चव ॲडजस्ट करा, आपल्याला किती गोड पाहिजे किंवा किती आंबट पाहिजे ते. तुम्ही पाहू शकता माझी Kokam kadhi तयार झाली आहे आणि ती किती घट्ट आहे ती तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर नक्की करा. गॅस बंद करून टाकला आहे. माझी Kokam kadhi तयार आहे.